मायभूमी पाहू यांची आम्ही डोळा, चलावे गोपाळा सहजा सहज, भक्त त्रिंबक पंथ मूळ पुरुषादी, तयाची समाधी आपे गावी. सप्रेम नमस्कार. कळवण्यात अतिशय आनंद होत आहे की विश्वमाऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळा दिनांक 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 2025 दरम्यान माऊलींचे जन्मस्थान श्री क्षेत्र आपेगाव, तालुका पैठण येथे श्री हरिभक्त पारायण अध्यात्म विवेकी ज्ञानेश्वर विष्णू महाराज कोल्हापूरकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. आध्यात्मिक दृष्टीने या उत्सवाचे फार महत्व आहे, कारण या सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील ज्ञानी, संत, महंत, महामंडलेश्वर यांच्या सत्संगाचा लाभ सर्वांना मिळणार आहे. विशेष म्हणजे श्री रामचंद्र मिशन प्रणित हार्टफुलनेस संस्थेच्या वतीने या सोहळ्याला उपस्थित राहणाऱ्या भाविकांसाठी मोफत ध्यान व तणावमुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनातून ध्यानाचे महत्त्व याविषयी प्रदर्शन व स्वयंसेवकांमार्फत ध्यानाचा अनुभव देखील देण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र व गोवा राज्यातील सर्व अभ्यासी, प्रशिक्षक, समन्वयक यांना विनंती की दिनांक 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान आपण आपल्या उपलब्ध वेळेनुसार उपस्थित राहून सहभागी व्हावे. या ठिकाणी राहण्याची, भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे दिनांक 15 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर ट्रस्ट व श्री रामचंद्र मिशन या संस्थेदरम्यान MOU म्हणजेच सामंजस्य करार होणार आहे. अशा या अविस्मरणीय सोहळ्यासाठी आपली सकुटुंब उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.